अमेरिकेची राजधानी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होऊन गेले बघा, त्यांचं नाव आहे जॉर्ज वॉशिंग्टन. नाव ऐकलेलं असेल. एक सामान्य व्यक्ती, व्यक्ती एवढी मोठी नाही. जॉर्ज वॉशिंग्टन शाळेमध्ये शिकत असताना शिपायाचं काम करायचे आणि त्यांच्याकडं काम होतं घंटा वाजवण्याचं. कोणाकडं? अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडं घंटा वाजवण्याचं काम होतं. एक गोष्ट सांगू का महाराज, तुमच्या जर नीतिमत्ता व्यवस्थित असेल आणि अभ्यास प्रयत्नपूर्वक असेल ना, तुम्ही जगातलं कुठलंही साध्य प्राप्त केल्याशिवाय राहू शकत नाही. एक साधारण मनुष्य घंटा वाजवणारे जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे राष्ट्रपती झाले. एक चहा विकणारे साधारण व्यक्ती नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले. रिक्षा चालवणारे श्री एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मधुकरीची भाकरी खाऊन अभ्यास करणारे महंत नामदेव शास्त्री महाराष्ट्रातले पहिले न्यायाचार्य झाले. आणि सतत समाजासाठी सतत संघर्ष करणारे श्री मनोज जरांगे पाटील आज महाराष्ट्राचे दैवत झाले. ह्या उगाच गोष्टी होत नाहीत, याच्यासाठी प्रयत्न नीतिपूर्वक असावे लागतात.
कारण अभ्यास तुका म्हणे हो, कारण अभ्यास तुका म्हणे, अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास
क्या बात है. कारण अभ्यास, कारण अभ्यास तुका म्हणे, हो, तुका म्हणे.
असाध्य साध्य करिता सायास, असाध्य
हा, टाळ्या, टाळ्या, हा. करिता
साध्य
साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे हो, कारण अभ्यास तुका म्हणे,
तुका म्हणे
हे असाध्य साध्य
करिता
वा वा.
असाध्य साध्य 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 करिता सायास.
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका.
कारण अभ्यास तुका म्हणे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर अभ्यास केला, प्रयत्न केला तर जीवनातली कुठलीही गोष्ट तुम्हाला प्राप्त होऊ शकते. तुकोबारायांनी सांगितलं असाध्य गोष्ट सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकते, पण प्रयत्न अभ्यासपूर्वक पाहिजे आहेत. जॉर्ज वॉशिंग्टन तेच प्रमाण झाला. विठाला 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 विठाला.
हॅलो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन एक घंटा वाजवण्याचं काम करायचे. आणि माऊली ते घंटा वाजवत असताना काय म्हणायचे? वाक्य लक्ष देऊ नाही का? ते म्हणायचे टंग टंग टंग. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वॉशिंग्टन आणि त्यावेळेला ते राष्ट्राध्यक्ष झाले. त्यांच्या जीवनातला एक प्रसंग आहे. एक वेळेला महाराज त्यांना सकाळी 5-6 वाजता कुठंतरी सभेसाठी जायचं होतं. मग त्यांचं ते जीवन दिवसभराचं काम आटोपलं, 5-6 वाजण्याची वेळ होती आणि जरा उशीर झाला. आता उशीर झाल्यामुळे गडबडीमध्ये जावं लागेल ना महाराज, कारण वेळेला फार महत्त्व आहे. ड्रायव्हरला सांगितलं, हे बघ जरा लवकर फास्ट गाडी घे, आपल्याला लवकर जायचं आहे. मग गाडी चालू होती महाराज. त्यांनी गाडीतल्या काच खाली केल्याच्या नंतर त्यांनी एक असं दृश्य पाहिलं, एक डुक्कर चिखलामध्ये अडकलेलं होतं. त्याचे दोन पुढचे पाय चिखलामध्ये अडकलेले होते आणि ते पाठीमागच्या पायाने निघण्याचा प्रयत्न करत होतं. अनेक प्रयत्न करून सुद्धा ते डुक्कर बाहेर निघत नव्हतं. ह्यांनी राष्ट्राध्यक्षांनी पाहिलं, ड्रायव्हरला सांगितलं जरा गाडी थांबव म्हटले. गाडी थांबवली, स्वतः गाडीतून खाली उतरले, त्याच्या पाठीमागचे दोन पाय धरले. कुणी? राष्ट्राध्यक्षांनी. पाठीमागचे दोन पाय धरले, त्या घाणीतले चिखलामध्ये अडकलेले आणि त्याला प्रयत्न करून बाहेर काढलं. आणि वेळ झाली होती, कपडे बदला वेळ नव्हती. आता डुक्कर नालीतलं काढायचं म्हणल्यावर कपडे काय पांढरे राहिले असतील का महाराज? सगळे ते चिखल घाण अंगावरती उडून आली. तशी ती उपरण्याने हातरुमाली पुसली, गाडीत बसले, सभेसाठी निघाले. आता लक्ष देऊ नका. आता राष्ट्राध्यक्षची सभा येते महाराज. महाराज त्या ठिकाणी कोट्यावधी लोक जमा झालेले, वाट पाहत होते कधी येतील कधी येतील राष्ट्राध्यक्ष. तसे गाडीतून खाली उतरले आणि माईक जवळ आले आणि बोलू लागले. बोलता बोलता सगळ्या श्रोत्यांवरती नजर टाकली तर त्यांच्या असं लक्षात आलं, खाली बसलेल्या माणसामध्ये कुजबूज चालू झाली. आता कुजबूज जर होणारच ना, कपडे काय चांगले होते काय? हा, कुजबूज होणार. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये कुजबुजीला लय वाव आहे श्रीराम महाराज. एवढं उत्पन्न कुजबुजीचं कीर्तन कसंही होऊ द्या, कुजबूज होणारच. चांगलं झालं तरी कुजबूज होणार आणि जोरात आपटलं तरी कुजबूज होणारच. म्हणून कुजबुजीकडे लक्ष द्यायचं नाही. हा, आणि एक वाक्य सांगू का? लक्ष देऊ नका. एक वाक्य सांगतो, कर्तृत्वान पुरुषाच्या जीवनामध्ये डंक बसल्याशिवाय पंख फुटत नाहीत आणि काटा रुसल्याशिवाय वाटा सुचत नाहीत. हा यशाचा सिद्धांत आहे.
तुका म्हणे हासे जन नाही कानत ठाई, नाही कानत ठाई रा, नाही कानत ठाई.
क्या बात है.
तुका म्हणे हासे
तुका म्हणे हासे जन नाही कानत ठाई, नाही कानत
ठाई नाही
नाही कानत ठाई रा.
दयबा.
महाराज आज प्रमाणाचा पाऊसच आहे, बरोबर आहे ना? तुकोबाराय म्हणतात लोक हसतच असतात, पण जरा लोक कुजबूज करू लागले. जॉर्ज वॉशिंग्टन साहेबांनी विचार केला आणि माईक जवळ बोलू लागले. लक्ष देऊ नका. म्हणले हे बघा, तुम्ही ज्या अर्थाने कुजबूज करत आहात त्या अर्थाने माझे कपडे घाण झाले नाहीत. ह्यांच्या लक्षात आलं, खालच्या माणसाला वाटतं हे पिऊन बिऊन आले की काय. मग तुम्ही ज्या अर्थाने कुजबूज करत आहात त्या अर्थाने माझे कपडे घाण झाले नाहीत. मग एक जण उठला, म्हटलं कपडे कशामुळे घाण झाले? ते म्हटले हे बघा, येताना एक डुक्कर नालीमध्ये अडकलेलं होतं, त्याला धरून मी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे माझे कपडे खराब झाले. लोकांनी कडकड कडकड टाळ्या वाजवल्या. म्हटले आम्हाला असा भूतदया ज्याच्या अंतकरणामध्ये असा राष्ट्राध्यक्ष भेटला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हे म्हटले परत थांबा. म्हणजे माझ्या अंतकरणामध्ये भूतदया आहे असं काही नाही. म्हटले मग तुम्ही डुकराला बाहेर का पाडलं? माझा सिद्धांत आला. जॉर्ज वॉशिंग्टन साहेब म्हणले हे बघा, ते डुक्कर नालीमध्ये अडकलेलं होतं, ते अडकलेलं डुक्कर पाहून मला दुःख होत होतं. म्हटले माझं हृदय तिळतिळ तुटत होतं, अंतकरणाला दुःख होत होतं. माझ्या अंतकरणातलं दुःख तेव्हा नष्ट होत होतं जेव्हा डुक्कर बाहेर निघत होतं. मी माझ्या अंतकरणातलं दुःख नष्ट करण्यासाठी त्या डुकराला बाहेर काढलं. साधू संतांच्या अंतकरणामध्ये दुःख आहे का? बुडत आहे जन न देखवे डोळा, जन बुडत आहे म्हणून त्यांना देखवलं नाही. मग जोपर्यंत समाजाचा उद्धार होणार नाही तोपर्यंत त्यांचं दुःख नष्ट होणार नाही. त्यांना जर सुख प्राप्त व्हायचा पाहिजे असेल तर अगोदर सामान्य लोकांचा उद्धार झाला पाहिजे. आपला उद्धार झाला की त्यांना सुख प्राप्त होतं. म्हणजे काही अंशाने संत जे करतात ते कशासाठी करतात? सीधा करंट लागायला का नाही? कशासाठी मागचे झोपले काय? पहिल्या दिवशी डुकल्या घेऊ नका ना. <laughs> म्हणजे संत जे करतात काही अंशाने सुखासाठी करतात. दोन सिद्धांत पडले. म्हटले महाराज देव करतो सुखासाठी करतो, संत करतात ते सुखासाठी करतात. जीव, अहो जीव तर सोडून बोलाव, आपण दुसऱ्याच्या सुखासाठी काही करू विषयच नाही. आपलं व्यवहारातलं प्रत्येक कार्य हे स्वतःच्या सुखासाठी. आपण जे जे करतो ना महाराज फक्त स्वतःच्या सुखासाठी करतो. आता हे गायक, मी कीर्तनकार, अशा आम्ही महाराज लांब लांब कीर्तनाला जातो, बरोबर आहे ना? 400-450 किलोमीटर कीर्तनाला जातो, मग तिथे ते पुकारणारे येतात. आपले महाराज सुंदर आहेत. काय काय आता तुम्ही विदर्भात जाऊन बघा असे पुकार. काल आम्ही अमरावतीला कीर्तनाला गेलो होतो माऊली, तिथले पुकारणारे काय बोलत होते माहिती का? महाराज आलेले आहेत आणि आजचं कीर्तन कालच्या पेक्षा जोरात होईल. मला जरा बरं वाटलं ना, अहो आजचं कीर्तन कालच्या पेक्षा जोरात होईल. माझा मित्र होता <laughs> म्हटलं तसं मनाला चांगलं वाटून घेऊ नका, हे उद्या असंच पुकारतंय. <laughs> ते पुकारणारे असतात, बरोबर. आणि मग कीर्तन झाल्यावर पुकारतात बरं का, महाराज आमच्यासाठी एवढ्या लांबून आले. पुकारतात का नाही? महाराज महाराज तुमच्यासाठी आलेच नाही, मग का पाकिटासाठी का? हा विषय नाही. महाराज एवढ्या लांबून आले याचा अर्थ इथं येण्याच्या पाठीमागं महाराजाचं काहीतरी सुख आहे. किमान गावातल्या दोन माणसं माळकरी व्हावे, कुणीतरी टाळ हातामध्ये घ्यावा, दिंडीची पताका घ्यावी, आषाढीची वारी करावी, समाजाचं कल्याण व्हावं, याच्या पाठीमागं कीर्तनकाराचं सुख आहे. म्हणजे प्रत्येक जीव करतो ते स्वतःच्या सुखासाठी करतो. हे जरा जड चाललं असलं तर माऊलीच्या ओवीचा पुरावा देऊन सांगतो, लक्ष देऊ नाही का बरं का. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये गोड वर्णन केलं. माऊली म्हणतात एखादी माता माऊली असते आणि तिचा जर 5-6 महिन्याचा मुलगा असेल तर ती माता माऊली काय करते माहिती का? त्या 5-6 महिन्याच्या मुलाला सकाळी उठवते, त्याला कोमट पाण्याने स्नान घालते, नवे कपडे घालते आणि मग महाराज त्याची डेंटिंग पेंटिंग काय ते मेकअप असतो ती करते आणि त्याच्या गालावरती काजळाचा टिळा लावते. तो टिळा दिसत नसला तरी त्याच्या गालावरती काजळाचा टिळा लावते.
आणि त्याची दोन हाताने अशी माया करते आणि बोट मोडते. काय म्हणते माहिती का ती? बाई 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 बाई, माझं बाळ किती सुंदर दिसायले, म्हणते का नाही? आता माऊली त्या आईला उत्तर देतात, म्हणतात अगं वेडे, त्याला आंघोळ घालणारी तूच आहेस. आंघोळ कुणी घातली त्याला? आईनीच घातली. आंघोळ घालणारी तूच आहेस, त्याला मेकअप करणारी तूच आहेस, त्याला सुन्नू पावडर लावणारी तूच आहेस. आता मला सांगा डॉक्टर साहेब, 6 महिन्याच्या बाळाला कपडे घातले काय कुंभमेळा ठेवला काय, त्याला काय कळतं का हो? नवे कपडे काय फरक कळतं का ना? ही माता माऊली त्याला एवढं नटवते, सजवते, त्याची दृष्ट काढते आणि म्हणते किती सुंदर दिसायले. माऊलीने तिचं वर्णन ओवीमध्ये केलं. माऊली म्हणतात का बाळ का लेव विजय लेणे तया शृंगारा बाळ काय जाणे, की तो 16 भोगणे जननीची दृष्टी. बाळ नटवलेलं सजवलेलं पाहून सुख बाळालाय का आईलाय? हा, असं परफेक्ट होतं. कोणाला सुख आहे? आई जे करते ती बाळाच्या सुखासाठी करते का स्वतःच्या सुखासाठी करते? हा, काहीतरी अंशाने तुम्हाला पटायला बघा. अजून नाही महाराज, बापाचं सांगतो आता. आईचं झालं ना, आता बापाचं सांगतो. विदारण्य स्वामींनी पंचदशी नावाच्या ग्रंथामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये गोड वर्णन केलं. विदारण्य स्वामी म्हणतात श्रावण महिन्याचे दिवस असतात आणि बऱ्याच घरी बऱ्याच गावामध्ये श्रावण महिना पाळतात, म्हणजे दाढी कठीण वर जे असते आता अनेक लोक करत नाहीत. तसं महाराज बापाने काय दाढी कठीण केलेली नसती एक महिनाभर, तो ड्युटीवरती गेलेला असतो. सायंकाळी ती 5-6 वाजता तो ड्युटीवरून येतो आणि हात 5-6 महिन्याचा मुलगा अंगणामध्ये खेळत असतो. बघा अंगणामध्ये टाकलेला असतो. आता बापाची आणि मुलाची दिवसभर भेट नाही गाठ नाही. बाप बाहेरून येतो आणि मुलाला पाहतो, आपली बॅग खाली टाकतो, हात पाय तोंड धुईच्या अगोदर पटकन बाळाला उचलतो, कारण बापाचं प्रेम आहे महाराज. हा पटकन उचलतो आणि त्याच्या पप्प्या घ्यायला सुरुवात करतो. विदारण्य स्वामींनी म्हटलंय. मग स्वामीजी म्हणतात महाराज जी त्याच्या पप्प्या घेतो तो बाळ, हा गाल झाला की हा गाल, हा गाल झाला की हा गाल, त्या बाळाचे पक्के हाल. बरोबर आहे ना? महाराज ते रडतं का? ह्याच्या मिशाचे खुंट त्याला टोचतात, महिनाभर काढलेले नाहीत ना, मिशाचे खुंट त्याला टोचतात, पण बापाला वाटतं माझं बाळ आहे, माझं बाळ आहे. विदारण्य स्वामी म्हणतात मसरू कंटक वेदेन बाल रुददिदक पिता हा न चुंबके व प्रीतील बालार्थे स्वार्थ येवसा. स्वामीजीने वर्णन केलं. स्वामीजी म्हणतात न चुंबके व प्रीतीर बालार्थे स्वार्थ येवसा. त्याची मया करण्याच्या पाठीमागं, त्याचे मुके घेण्याच्या पाठीमागं बाळाचं सुख आहे का बापाचं सुख आहे? मागचे का बोलत नाहीत का इकडं? सुख कशाचं आहे? अहो बापाचं सुख आहे ना. म्हणजे जीव जे करतो ते कशासाठी करतो? सुखासाठी करतो. अजून पुढं जातो ना अभंग येतो, लक्ष देऊ नाही का? बघा व्यवहारामध्ये आपण सहज सहज बोलत बोलत बायकोला म्हणतो, हे बघ तुझ्यासाठी काही पण, तुम्हाला नाही अनुभव <laughs> म्हणतो का ना, बोलत बोलत तुझ्यासाठी काही पण, 1 तोळा असेल 2 तोळा असेल, महाराज आलीच मकर संक्रांत, आता टेन्शनच घेऊ नका, आहे का नाही? सोनं नाणं घेऊन देतो बायकोला आणि काय म्हणतो, हे बघ तुझ्यासाठी साप लबाड, माता माऊली हो हे तुमच्यासाठी नाहीच.
तुम्ही म्हणाल कस काय, पटवून देतो. उदाहरण घ्या, तुम्हाला जर एखादं 2-3 तोळ्याचं नवं कोरं सोनं घेऊन दिलं आणि तुम्ही जर ते गळ्यामध्ये घातलं आणि तुम्ही जर लग्नाला गेलात आणि तुमचं ते सोनं नाणं पाहून सहज एकाची स्त्री म्हणते का हो एवढी सोन्याने मढलेली बायको कोणाची, नाव कुणाचं आलं? बोला बोला, पुरुषाचंच आलं का नाही? हा, ह्याच्या पाठीमागं सुद्धा पुरुषात सुख आहे का नाही? अजून सोपं करून सांगतो, आता तुम्हाला सांगतो, ह्यांना नाही, आता तुम्हाला सांगतो. माता माऊल्या तुमचे कपडे स्वच्छ धुतात, धुतात की नाही? पांढरे शुभ्र धुतात का नाही? हा, तुम्हाला वाटतं आपल्यासाठी धुतले, अजिबात नाही. तुम्ही म्हणाल कसं काय? एक